नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा मनमानी कारभार, त्याचबरोबर मनमाड नगरपालिकेतील भोंगळ कारभार, निफाड तालुक्यातील रौळस पिंपरी व चांदवड तालुक्यातील दहेगाव ग्रामपंचायतीत सुरू असलेल्या भ्रष्टाचारावर जनतेच्या आलेल्या तक्रारी घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचं शिष्टमंडळ हे नाशिक जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलंय. यावेळी राष्ट्रीय सरचिटणीस नाशिक भूषण अमोल भागवत, महिला सरचिटणीस रोहिणी वाघ, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कल्पना दोंदे, नाशिक जिल्हाध्यक्ष ओबीसी प्रदेश प्रमुख कुंदा पवार, नाशिक जिल्हाध्यक्ष रेखाताई निकुंभ, नाशिक तालुका अध्यक्ष सविता आहेर, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, शहर उपाध्यक्ष सुवर्णा उदावंत, शहर प्रमुख जावेद शेख, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, अध्यक्ष संजय बलकवडे, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, नाशिक सचिव पद्माकर भालेराव, भगूर देवळाली उपाध्यक्ष तुकाराम हांडगे, उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, कार्याध्यक्ष श्याम डावरे, रवींद्र जैन, शुभम दोंदे, सुधाकर कटारे, चंद्रकांत काळे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिले. प्रशासकीय कामात होत असलेला भोंगळ कारभार तसेच भ्रष्टाचाराबाबत अमोल भागवत यांनी अधिक माहिती दिली.
त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी यांना वारंवार भेटून निवेदनं देतोय, परंतु ह्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारे यांच्याकडून काही उपयोग होत नाही किंवा आम्हाला सहकार्य होत नाही. हे जर असंच चालू राहिलं तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने आम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन उभं करण्यात येणार आहे. याची
पूर्ण फायनल केलेली आहे, परंतु आम्हाला सी ओकडनं टाळाटाळीचे उत्तरे येतात. वरतून कुठून तरी एक दबाव आलेला आहे आणि त्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना पण काही सांगता नाही येणार का, त्यांच्या पण नोकरीचा प्रश्न आहे म्हणून ते कुणाचं नाव सांगत नाहीत. पण ते आम्हाला जागा पण देत नाहीत. अगोदर त्यांनी स्वतःच सांगितले की तुम्हाला सात एकर जागा आम्ही महाराष्ट्र सरकारची देऊ, पण नंतर त्यांना कुणीतरी दबाव आणल्यामुळे ते आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात. आता त्यांनी सांगितले की रेल्वे तिथनं जाते, रेल्वेचं सुद्धा सर्व महामार्ग वगैरे सर्व चेक करून झालेलं आहे, तर तिथनं काही रेल्वे जात नाही. तिथं आपल्या जे जिथे आपल्याला जागा देत आहे तिथनं दहा एकर लांब रेल्वे जाते, पण तरीही आपल्याला ते टाळण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला फक्त मार्गदर्शन हवं आहे की त्यांनी आम्हाला सात एकर जागा गोशाळेसाठी द्यावी. धन्यवाद. मनमाड नगर परिषद सी ओ.
ओके.
वंदे मातरम. आज आम्ही नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे काही नाशिक शहरातील, नाशिकच्या ग्रामीण भागातील अतिशय गंभीर मुद्दे घेऊन इथं आलेलो आहे. आणि आज ज्यावेळेस हे मुद्दे आम्ही जिल्हाधिकारी सा साहेबांच्या समोर मांडले तर त्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ही गोष्ट अशी की केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या निधीमध्ये आणि यांच्या योजनांमध्ये मला नाही वाटत कुठली कमी आहे. कारण की आता ज्याप्रमाणे आमच्याकडे माहिती आली तर त्याप्रमाणे त्याची टक्केवारी त्या त्या टक्केवारी त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, नगर परिषदमध्ये प्रत्येक ठिकाणी ती टक्केवारी त्या पद्धतीने तो निधी पोहोचतो. आता पोहोचलेला निधी आणि त्या भागामध्ये गेलेल्या योजना, ह्या योजना आणि तो निधी व्यवस्थितपणे वापरलेला नाही. म्हणजे याच्यावरून गोष्ट अशी लक्षात येते की ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत हे जे राजकीय प्रस्थ जे काही उभं राहिलेले आहे, राजकीय पुढाऱ्यांनी याच्यामध्ये हा जो सहभाग जो काही घेतलेला आहे, तर या पुढाऱ्यांकडे असलेली विचारांची कमी आपण त्याला म्हणूया आणि त्यांच्याकडे दूरदृष्टी नाही आहे, थोडक्यात दिसून येते. त्यांच्याकडे नियोजनशीलता नाही आहे, त्यांच्याकडे दूरदृष्टी नाही आहे आणि त्यांच्याकडे विकास कसा करावा याचा एक मोठा नियोजन आणि प्लॅन नाही आहे. तर या सर्वांच्या अभावामुळे मला वाटतं ग्रामीण आणि शहरी भागामध्ये पाहिजे तसा विकास आपण करू शकत नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिकचं सर्वात जुनं मला वाटतं एकोणावीसशे पस्तीस पासून एकोणावीसशे पस एकोणावीसशे पस्तीस पासून या ठिकाणी आपण स्पोर्ट्स झालं किंवा अनेक सभा झाल्या तर ह्या ठिकाणावर त्या होतात. तर गोल्फ ग्राउंड जे आहे ह्या गोल्फ ग्राउंडचा आमच्याकडे आलेल्या माहितीनुसार एकोणावीसशे एक्क्याण्णव साली अनधिकृत करार झालेला होता. ह्या अनधिकृत करारानंतर मनपाने महानगर ज्यावेळेस मनपाची स्थापना झाली नाशिक मनपाची एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतर ज्यावेळेस ते गोल्फ ग्राउंड त्यांनी घेतलं तर ते अनधिकृत करार होता. त्या करारामध्ये कुठेही स्पष्टता नव्हती आणि असाच पाच वर्षाचा पिरियड गेल्यानंतर अनधिकृत पद्धतीने महानगरपालिकेने गोल्फ ग्राउंड जे ते हळूहळू त्याच्यावर कब्जा केल्याचा स्पष्ट होत आहे. आणि ज्या खेळाडूंना, ज्या संस्थांना, ज्या कोचेसला, ज्या प्रामाणिक संस्था आहेत ज्या खेळाला प्राधान्य देतात तर यांना सुद्धा चांगल्या प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात फ्री तिथं द्यावं लागते. म्हणजे जर एका दिवसाचे एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या स्पोर्ट्स टीमला किंवा स्पोर्ट्सच्या संस्थेला जर तिथं कार्यक्रम घेण्यासाठी एका एका दिवसाचे अठ्ठावीस हजार तीस हजार रुपये मोजावं लागत असतील तर हे अतिशय या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. अतिशय हानिकारक गोष्ट आहे या स्पोर्ट्सच्या याच्याखाली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का हा जो मुद्दा आहे याच्यामध्ये पिळवणूक सरळ सरळ खेळाडूंची आणि खेळाडूंच्या पालकांची होती. कारण की इतकी मोठी रक्कम देणे, खेळाडूंना वेळोवेळी हे ग्राउंड उपलब्ध न होणे, त्याच्यानंतर मला जर इतिहासाचा आपण विषय घेतला मागील म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचा किंवा त्यावेळेसचा, तर इथं चांगल्यापैकी सभासुद्धा झालेल्या आहेत.
मला वाटतं एकोणावीसशे नव्वद एकोणावीसशे पंच्याऐंशी यावेळेस मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा इथं झालेल्या होत्या. तर असं हे गोल्फ ग्राउंड आज खेळाडू प्रतीक्षेमध्ये आहेत. अनेक खेळाडूंच्या आणि संस्थेच्या खेळाडूंच्या ज्या संस्था आहेत त्यांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहे का ही जी क नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशन आहे ही अनधिकृत आहेत आणि महानगरपालिकेतले काही कर्मचारी या संस्थेवर आहेत. त्याच्यानंतर एक गरीब घरातला जो मनुष्य आहे, आता सध्या तो सेक्रेटरी वाटतं, तर या लोकांनी अक्षरशः त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे का ह्या माणसांनी पुण्यामध्ये या स्पोर्ट्स असोसिएशनची मेंबरशिप कशी घेतली, कारण की त्या मेंबरशिपची जी फी आहे ती अतिशय जास्त प्रमाणात आहे. तर असे आरोप नागरिकांनी जे केले ते आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडलेत. आणि सर्वात महत्त्वाचा तिसरा मुद्दा, ज्या मुद्द्यावर मला वाटतं वीस दिवसापूर्वी सुद्धा आम्ही इथे आलो होतो नाशिक शहरामध्ये, ग्रामपंचायतीची अवस्था अतिशय खराब आहे. ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेस जवळजवळ आमच्या मागच्या सात ते आठ दिवसामध्ये आमच्याकडे पाच ते सहा तक्रारी आलेल्या आहेत. मागची तक्रार आम्ही जिल्हा परिषद मुख्याधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही त्या मांडल्या, परंतु अजूनपर्यंत त्यांनी काही योग्य पद्धतीने त्याचा पाठपुरावा घेतलेला नाही आहे. तसंच एक चांदवड तालुक्यामध्ये दहेगाव म्हणून आहे, या दहेगावामध्ये सुद्धा असाच एक बेशिस्त आणि बेढप कारभार, म्हणजे जिथं ग्रामसेवक सरपंच हे बिलकुल लक्ष देत नाही. काही ठिकाणी तर अवस्था अशी आहे, सरपंच महिला आहेत, त्या महिला सरपंचांचे कोणी भाऊ तिथं काम बघतो, कोणी त्यांचे त्यांचा नवरा तिथं काम बघतो आणि काम करताना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसून येतो आणि गोरगरीब जनतेवर ते अन्याय करतात. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक गोष्ट आम्हाला आठवते, मला वाटतं सरकारी निधी किती येऊन द्या, तर हे सगळं मी तुम्हाला सांगतो का खरी जी आपली आशा आहे, खरं जे सुख आहे, मला नाही वाटत गाव यांचं यश किंवा यांचं पुढचं भविष्य सरकारच्या तिजोरीत यांचं भविष्य नाही आहे. तर मला असं वाटतंय का त्यांचं जे ग्राम मंदिर आहे त्या ग्राम मंदिरामध्ये नागरिकांचं भविष्य आहे आणि ते शोधायचा प्रयत्न प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांनी करावा. छोट्या ग्रामपंचायतीपासून तर महानगरपालिकेपर्यंत विधानसभा या ज्या आहेत लोकसभा वगैरे इथं जाणाऱ्या सर्व पुढाऱ्यांनी जर सरकारी निधीचा योग्य पद्धतीने वापर केला, सरकारी योजना जर गावागावामध्ये तळागाळात पोहोचवल्या तर मला वाटतं नक्कीच प्रत्येक नागरिकाला याचा फायदा होईल आणि ह्या योजना तळागाळात पोहोचल्यामुळे एक सरकारचा हेतू सुद्धा चांगल्या पद्धतीने.
नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा प्रशासकीय मान्यवरांना हाताशी धरून सरकारी निमसरकारी संस्था असल्याचा बनाव करून बेहिशोबी भ्रष्टाचाराचा प्रकार नाशिकमध्ये सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय. ग्राउंडसाठी पुनर्निविदा काढून जास्त महसूल देणाऱ्या किंवा मनपाने ठरवलेल्या दरात देण्यात यावे. बत्तीस वर्षापासून या ग्राउंडवर बेकायदेशीर कब्जा व अतिक्रमण तसेच खेळाडू यांचे पालक व नाशिककर नागरिक यांची आर्थिक पिळवणूक व फसवणूक होत असल्याची तक्रारही करण्यात आली. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत तसेच त्यांच्या शिष्टमंडळाने केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.